राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
माजी आमदार दत्तूशेठ पाटील, माजी उपाध्यक्ष, रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या स्मारक व पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शरदचंद्रजी पवार साहेब, अध्यक्ष, रयत शिक्षण संस्था सातारा यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंतभाई पाटील, सरचिटणीस शेकाप. अनावरण सोहळ्याला प्रमुख पाहुणे Chandrakant Dalvi, I A S retired, chairman, Rayat शिक्षण संस्था सातारा, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, व्हाईस चेअरमन, रयत शिक्षण संस्था सातारा, डॉक्टर अनिल पाटील, संघटक, रयत शिक्षण संस्था सातारा, विकास देशमुख, I A S निवृत्त, सचिव, रयत शिक्षण संस्था सातारा, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, विधानसभा र- सदस्य सांगोला, किशोर दराडे, विधान परिषद सदस्य, श्रीकांत देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य, दत्तात्रय सावंत, माजी विधान परिषद सदस्य यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. माजी विद्यार्थी संघटना परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय नावडे, चेअरमन, मुख्याध्यापक, स्थानिक सल्लागार समिती व शिक्षकवृंद, परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय नावडे, बाळाराम दत्तूशेठ पाटीलचे चेअरमन, रयत शिक्षण संस्था रायगड विभाग, पाटील परिवार नावडे पंचक्रोशी व शेतकरी कामगार पक्ष पनवेल उरण यांच्या आयोजनात सोहळा संपन्न होणार आहे. याबाबत पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देताना माजी आमदार बाळाराम पाटील.
या ठिकाणी आठ तारखेला अकरा वाजता हा सोहळा संपन्न होतोय. शरद पवार साहेबांच्या शुभ हस्ते हा सोहळा होतोय. रयतची आमची सारी मंडळी आहे, आमच्या पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील साहेब आहेत, माझे काही विधिमंडळातले माझे सहकारी आहेत. या साऱ्यांच्या उपस्थितीत आणि या सगळ्यापेक्षाही तात्यांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या या परिसरातल्या त्यांच्या शिलेदारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. एक मगाशीही मी आपल्याशी बोलताना सांगितलं की पूर्वसुरींची कुठेतरी इतिहासामध्ये व्यवस्थित दखल घेतली पाहिजे या उद्देशानं हा सारीपाट आपण केला आहे आणि निश्चितपणानं एक दीर्घकाळ स्मरणात राहील असा सोहळा साकारण्याचा आमच्या साऱ्याच सहकाऱ्यांचा या ठिकाणी प्रयत्न आहे.
हे स्मारक पुढच्या पिढीला, तरुणांना कशा पद्धतीनं प्रेरणा देईल, काय भावना व्यक्त कराल?
ह्या स्मारकाची उभारणी केवळ पुतळा अशा स्वरूपात नाही, तर त्यावेळच्या समाज माणसामध्ये ज्या काही राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार, सांप्रदायिक जाणीवा होत्या, जडणघडण होती, त्याची संकल्पना पुढच्या पिढीला यावी, त्याच्यातून त्यांनी काहीतरी शिकावं या उद्देशानं आम्ही केलेली आहे. पुतळ्याच्या मागची जी वॉल आहे, कर्व्स आहे, त्याच्यामध्ये तात्यांच्या जीवनपटाचं आरेखन अगदी जन्मापासून ते त्यांच्या अंतापर्यंतचा आपण करायचा प्रयत्न विविध प्लेटच्या माध्यमातून करतोय. आणि ते करत असताना थोडी घाई होते, पण भविष्यात ऑडिओ व्हिज्युअलचा त्या ठिकाणी वापर करून काही तरुण पिढीला, पुढच्या पिढीला त्याच्यातून मार्गदर्शन होईल, काहीतरी प्रेरणा मिळेल असं ऑडिओ व्हिज्युअल्स करण्याचा माझा आणि आमच्या सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे. एक व्रतस्थ आयुष्य जगणाऱ्या माणसाचं हे स्मारक आहे. त्यांच्या आयुष्याची माहिती तर मिळावीच, पण त्याच्यातून नवीन पिढीला, ज्यांना जुन्या मंडळींची माहिती नाही, त्यांना चांगलं आकलन व्हावं या दृष्टिकोनातून हे स्मारक कार्यरत राहील असा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात जर बघितलं तर त्यांचं कसं जगावं आणि आणि एकनिष्ठता कशी बाळगावी असा जीवनपट त्यांचा राहिलेला आहे. आणि भविष्यात पूर्णाकृती पुतळ्यासोबतच त्यांचं जीवन चरित्रपट प्रकाशमय कसं करता येईल, भा भावी पिढीला कशा प्रकारची प्रेरणा देईल, अशा काही संकल्पना आपल्याकडे आहेत?
हा निश्चितपणानं सायमल्टेनियसली त्याच्यावर काम चालू आहे. आमची मंडळी त्या संदर्भातल्या काही लेखांचं जुळवणी करतायत आणि भविष्यात लिखित स्वरूपात देखील ते यावं असा आमचा साऱ्यांचाच मानस आहे. काही आदर्शवत जीवन जगून राजकारणामध्ये कशा चांगल्या प प्रथा परंपरा पाळाव्यात, जतन कराव्यात याचं तात्यांनी आपल्या हयातीमध्ये दर्शन घडवलेलं आहे. त्यांच्याकडे नजर ठेवून शेकडो कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षामध्ये कार्यरत झाले. अगदी नव्या पिढीची आमची जी शिलेदार मंडळी आहेत, तरुणाई आहेत, ते देखील त्या आदर्शावर वाटचाल करतायत. आज बाकी मंडळी सांगतायत पार्टी विथ डिफरन्स, पण ते तिथं काही दिसत नाही. मात्र आमच्यामध्ये निश्चितपणाने इतर पक्ष आणि शेतकरी कामगार पक्ष कामकाज पद्धतीत, एकूणच संस्कृतीत ते प्रत्यक्षात दिसतं, जाणवतं. त्याचं कारण तात्यांचं समर्पित असं आयुष्य पक्षासाठी जे आहे त्याच्यामध्ये त्याचं गुपित, त्याचं इंगित दडलेलं आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं. साऱ्या आयुष्यपटावर आपल्याला नजर करत असताना माझ्याकडून तात्यांच्या आषाढी कार्तिकी वारीचा उल्लेख करणं राहून गेलं होतं. माझे सहकारी, ज्येष्ठ सहकारी माधवराव पाटलांनी आठवण करून दिली की तात्यांच्या वारीची गोष्ट तुम्ही सांगायला हवी होती. म्हणजे अगदी आजारी असले तरीही तात्या कधी आयुष्यामध्ये आषाढी कार्तिकी वारी चुकवली नाही. एखादा ध्यास घेतला, एखादी गोष्ट अंगीकारली की ती शेवटपर्यंत तडीस नेण्याचा तात्यांचा प्रयत्न असायचा, हे त्याच्यातून दिसून.